नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल असा केशरी पेढा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तासन तास दूध उकळवण्याची गरज पडणार नाही आपल्याला. इन्स्टंट असा आपण केशरी पेढा तयार करणार आहोत आणि तेही फक्त 3 वस्तूंमध्ये. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. बाहेरून भेसळयुक्त पदार्थ आणण्यापेक्षा असे मिनिटात तयार होणारे पेढे नक्की घरच्या घरी ट्राय करा. हे बघा, तोंडात टाकताच विरघळणारे पेढे आपले तयार होणार आहे. त्यासाठी आता येथे 2 चमचे दूध घेतलेलं आहे मी. त्यामध्ये 10 ते 15 केशरच्या काड्या टाकून घ्यायच्या आहे. केशरमुळे आपल्या पेढ्यांना फार छान कलर येतो. आता येथे मिल्क पावडर लागणार आहे आपल्याला 250 ग्रॅम आहे वजनी प्रमाण ह्याचं. कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे आणि तूप मेल्ट झालं की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. येथे आता गॅस बंद केला की आपण यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. 225 ml एवढं वजनी मापाने दूध घ्यायचं आहे आपल्याला येथे. आता दूध टाकलं की लगेचच आपण जी मिल्क पावडर घेतलेली आहे पाव किलो, ती यामध्ये टाकून छान असं मिक्स करायचं आहे. म्हणजे याच्या गुठळ्या वगैरे सर्व मोडून काढायच्या आहे. छान असं मिश्रण आपलं फ्लोई येथे तयार करायचं आहे. आता मिल्क पावडर सर्व दुधामध्ये मिक्स झाली की आपण गॅस ऑन करूया आणि हे कंटिन्युअसली आपल्याला हे मिक्स ढवळत राहायचं आहे मिश्रण. आता 4 ते 5 मिनिटांनंतर आपण जे केसर भिजवलेलं दूध होतं ते सुद्धा 2 चमचे यामध्ये टाकून घेऊन छान असं मिक्स करून घेऊया. आता या प्रोसेस करण्यासाठी आपल्याला 10 ते 12 मिनिटे लागतात. आपण मिल्क पावडरचे आणि दुधाचे प्रमाण किती घेतो यानुसार हा वेळ कमी जास्त होऊ शकतो. हे बघा, मिनिटात आपला डो बनायला तयार झालेला आहे पेढासाठीचा. आता मिश्रणाने कढई सोडायला सुरुवात केली की समजून घ्यायचं आपलं पेढ्यासाठीचं मिश्रण तयार आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊन आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे. आपण बघू शकतात मिनिटामध्ये आपला घरच्या घरी इन्स्टंट असा खवा तयार झालेला आहे. आता हा आपण छान असा थंड होऊ देऊया. यामध्ये आपण थोडीशी पाव चमचा यामध्ये वेलची पूड टाकून घेतलेली आहे. वेलची पूड ही ऑप्शनल आहे, परंतु टाकल्यामुळे आपल्या पेढ्यांचा स्वाद फार छान येतो. चेक करून घेऊया, आपलं मिश्रण पेढ्यासाठीचं छान असं थंड झालेलं आहे. आता मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये पिठी साखर टाकून घेणार आहोत. आता इथे 4 ते 5 चमचे एवढी मी पिठी साखर टाकून घेणार आहे. आपल्या आवडीनुसार पिठी साखरेचे प्रमाण थोडेसे कमी किंवा अधिक केले तरी सुद्धा चालू शकेल येथे, परंतु एवढ्या मिश्रणासाठी हे प्रमाण अगदी बरोबर आहे.
आता हे मिश्रण आपल्याला पिठी साखरेमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर व्यवस्थित सगळीकडे लागेल अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेऊया. फार झटपट तयार होतो हा पेढा आणि सणासुदीच्या काळामध्ये बाहेर भरपूर भेसळयुक्त पदार्थ भेटतात. अशा घरच्या घरी झटपट बनणारे पदार्थ नक्की ट्राय करा. हा पेढा खायला फार स्वादिष्ट लागतो. हे बघा, असं छोटे छोटे मिश्रण हातावर घेऊन छान याचा पेढ्याचा आकार द्यायचा आहे. याला आपण बघू शकता किती छान अशी ग्लेज आलेली आहे आणि एकदम छान सॉफ्ट असे आपले पेढे तयार होणार आहे मिनिटात. एक एक करून या मिश्रणाचे सर्व असे पेढे आपण तयार करून घेणार आहोत. यामध्ये मी पिस्त्याचे काप लावलेले आहे आणि केसरच्या काड्या सुद्धा आपण येथे लावून घेणार आहोत. आपल्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट आपण यामध्ये लावले तरी सुद्धा हरकत नाही किंवा नाही लावले तरी सुद्धा चालू शकेल. याचा स्वतःचाच पेढ्यांचा स्वाद एवढा सुंदर असतो, स्वादिष्ट असतो की ह्याला कशाचीही गरज पडत नाही. हे बघा, झटपट आपले मिनिटामध्ये केशरी पेढे बनून तयार झालेले आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.